नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
अकोली ग्रामपंचायतीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. वसमत तालुक्यातील अकोली ग्रामपंचायतीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अकोली येथील जिल्हा परिषद प्रशालेतील विद्यार्थ्यांनी IAS Shreya intelligence स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवलं. याबद्दल ग्रामपंचायतीने पुढाकार घेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. इयत्ता सातवीमधून आशीर्वाद कदम, इयत्ता सहावीमधून संचिता कदम यांनी सन्मानचिन्ह मिळवले, तर वरद कदम, आर्या कदम, प्राची शिंदे, युवराज कदम, आभा कदम, समृद्धी कदम, अविनाश कदम, तनुष्का भोसले, वैभवी कदम यांनी सुवर्णपदक मिळवले. गावचे नाव उज्ज्वल करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी माजी सरपंच गजानन कदम यांनी आयोजित केलेल्या सोहळ्यात यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच गजानन कदम यांनी या विद्यार्थ्यांना भविष्यात शैक्षणिक वाटचालीत सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमासाठी तुकाराम कदम, सरपंच दिलीपराव कदम, ग्रामपंचायत सदस्य गजानन कदम, सुधाकर कदम, प्रमोद कदम, सीताराम कदम, शाळा व्यवस्थापन समितीचे आनंदराव कदम, संदीप कदम, संतोष पांचाळ, अंकुशराव कदम यासह कृषी अधिकारी, ग्रामसेवक, आरोग्य अधिकारी, मुख्याध्यापक आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन श्री पंतुलवार यांनी केलं.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.